निप्पाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे दुःखद निधन सर्वसामान्यांचा नेता हरपला निप्पाणी मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार श्री काकासाहेब पांडुरंग पाटील यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले त्यांचे जन्मगाव वाळकी असून ते सत्तर वर्षाचे होते त्यांची तब्येत ठीक नसल्या कारणाने बेळगावीतील के रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते पण उपचाराला त्यांच्या शरीराने साथ न दिल्याने त्यांचे पहाटे निधन झाले निप्पाणी मतदारसंघात काकासाहेब पाटील हे पहिले हॅट्रिक वीर आमदार ठरलेले होते सर्वसामान्यांचा नेता म्हणून काकासाहेब पाटील यांची ओळख होती कर्नाटक महाराष्ट्रातील सर्व राजकीय नेत्यांची लागेबंदी असणारा जनमानसांची ओळख असणारा गोरगरिबांची कामे मार्गे लावणारे व्यक्तिमत्व म्हणून माजी आमदार काकासाहेब पाटील हे परिचित होते त्यांच्या निधनाने निप्पाणी मतदारसंघावर शोककाळा पसरलेली असून आज अकरा वाजता निप्पाणी म्युनिसिपल हायस्कूल येथे त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असून निप्पाणीतून त्यांची अकरा वाजता अंत्ययात्रा निघणार आहे